राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur Kaneri नेहमीच सामाजिक उपक्रमात सहभागी असणाऱ्या अष्टविनायक तरुण मंडळ कणेरी फाटा यांच्या वतीने येथील ऐतिहासिक तलावाची श्रमदानातून स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत मंडळाचे महिला आणि पुरुष सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सध्या पावसाचे दिवस सुरू असून अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. कणेरी गावातील तलावात मोठ्या प्रमाणात जलपर्णी आणि कचरा साचला होता, त्यामुळे तलावातील पाणी दूषित होत होते. या समस्येची दखल घेत अष्टविनायक तरुण मंडळाने तलावाच्या जवळच असणाऱ्या स्मशानभूमीची स्वच्छता करण्याचे ठरवले. या मोहिमेत मंडळाच्या सर्व मंडळाच्या सदस्यांनी सकाळी लवकर जमून तलावातील जलपर्णी, प्लास्टिक कचरा आणि इतर घाण बाहेर काढली. महिला सदस्यांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. सुमारे 4 ते 5 तास चाललेल्या या श्रमदानातून तलावाचा परिसर स्वच्छ आणि सुंदर दिसू लागला आहे. मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी म्हटलंय की आपल्या परिसराची स्वच्छता राखणे हे आपले कर्तव्य आहे आणि या उपक्रमामुळे गावातील नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व कळेल आणि तेही यात सहभागी होतील अशी आशा आहे. नेहमी या मंडळामार्फत असे सामाजिक उपक्रम होत असतात. यापुढेही असेच सामाजिक उपक्रम राबवले जातील. तसेच स्मशानभूमीतील शेड जीर्ण असून स्थानिक प्रशासनाने लक्ष देऊन सुधारणा करावी. यापुढे तलावाच्या परिसरात कचरा होणार नाही याची योग्य ती व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात आली. त्यांच्या या उपक्रमाचे गावकरी आणि परिसरातील नागरिक कौतुक करत आहेत. अष्टविनायक तरुण मंडळाने राबवलेले या सामाजिक उपक्रमामुळे पर्यावरणाचे संरक्षण करण्यासोबतच सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून दिले जात आहे.